स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ पाचवा, वारे. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. 1. हवा प्रसरण पावली की टिंबटिंब. पर्याय अ घन होते, आ नाहीशी होते, ई विरळ होते, ई दमट होते. उत्तर विरळ होते. 2. वारे हवेच्या जास्त दाबाकडून टिंबटिंब. पर्याय अ आणखी जास्त हवेच्या दाबाकडे वाहतात, आ थंड हवेच्या दाबाकडे वाहतात, ई हवेच्या कमी दाबाकडे वाहतात, ई आहे तसेच राहतात. उत्तर हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. 3. उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब. अ दक्षिणेकडे वळतात, आ पूर्वेकडे वळतात, ई पश्चिमेकडे वळतात, ई उत्तरेकडे वळतात. उत्तर पश्चिमेकडे वळतात. 4. भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात टिंबटिंब. पर्याय अ आग्नेयेकडून वायव्येकडे असते, आ नैऋत्येकडून ईशान्येकडे असते, ई ईशान्येकडून नैऋत्येकडे असते, ई वायव्येकडून आग्नेयेकडे असते. उत्तर ईशान्येकडून आग्नेयेकडे असते. 5. गरजणारे 40 दक्षिण गोलार्धात टिंबटिंब. पर्याय अ विषुववृत्ताकडे वाहतात, आ 40 अंश दक्षिण अक्षांशाच्या भागात वाहतात, ई ध्रुवीय कमी दाबाच्या प्रदेशाकडून वाहतात, ई 40 अंश उत्तर अक्षांशाच्या भागात वाहतात. उत्तर 40 अंश दक्षिण अक्षांशाच्या भागात वाहतात. प्रश्न दुसरा, पुढील वर्णनावरून वाऱ्याचा प्रकार ओळखा. 1. नैऋत्येकडून येणारे वारे भारतीय उपखंडावर पाऊस आणतात. जून ते सप्टेंबर या काळात भारतात पाऊस पडतो. या कालावधीनंतर हे वारे परत फिरतात. उत्तर नैऋत्य मोसमी वारे.
2. उत्तर ध्रुवीय प्रदेशाकडून 30 अंश उत्तरेकडे येणाऱ्या या वाऱ्यांमुळे उत्तर अमेरिका, युरोप व रशिया एवढे विस्तीर्ण प्रदेशात थंडीची तीव्रता वाढते. उत्तर ध्रुवीय वारे. 3. डोंगरमाथे दिवसा लवकर तापतात. तेथील हवा तापून हलकी होते व वर जाते. त्यामुळे या भागात कमी दाब निर्माण होतो. त्याचवेळी डोंगरमाथ्याशी दरीखोऱ्यात हवा थंड असल्याने जास्त दाब असतो. तेथील हवा कमी दाबाकडे वाहते. उत्तर दरीय वारे. प्रश्न तिसरा, पुढे हवेचा दाब क्रमवार मिलीबारमध्ये दिलेला आहे. त्यावरून आवर्त व प्रत्यावर्ताची आकृती काढा. 990, 994, 996, 1000, 1030, 1020, 1010. उत्तर आवर्त वायुदाब मूल्य मिलीबारची आकृती व प्रत्यावर्त वायुदाब मूल्य मिलीबारची आकृती. पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. 1. विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. उत्तर, विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेस सुमारे 5 अंश सेल्सिअस अक्षवृत्तापर्यंत वर्षातील बराच काळ हवा शांत असल्याने तेथे वारे वाहत नाहीत, म्हणून विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. 2. उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. उत्तर 1. उत्तर गोलार्धात भूभाग जास्त असल्यामुळे भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा असतो. 2. त्यामुळे वाऱ्यांच्या वेगावर मर्यादा येते. 2. दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त असल्यामुळे पृष्ठभागाच्या उंच सखलपणाचा अडथळा नसतो. त्यामुळे वाऱ्याच्या वेगावर कोणतेही नियंत्रण नसते. त्यामुळे उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून वाहणारी वारी जास्त वेगाने वाहतात. 3. उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून तर हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून येतात. उत्तर 1. उन्हाळ्यात जमीन अधिक तापलेली असते. त्यामुळे उन्हाळ्यातील जमिनीवरील हवेचा दाब कमी आणि समुद्रावरील हवेचा दाब जास्त असतो. त्यामुळे उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून जमिनीकडे येतात.
2. हिवाळ्यात जमीन कमी तापलेली असते, त्यामुळे हिवाळ्यात जमिनीवरील हवेचा दाब जास्त आणि समुद्रावरील हवेचा दाब कमी असतो. त्यामुळे हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून समुद्राकडे येतात. 4. वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. उत्तर 1. पृथ्वीवर हवेचा दाब एक समान नसतो. 2. पृथ्वीवर जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल क्षितिज समांतर दिशेत होते. या हालचालीमुळे वाऱ्याची निर्मिती होते. म्हणून वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. 5. पुढील तक्ता पूर्ण करा. वाऱ्यांचे प्रकार: ग्रहीय वारे, हंगामी वारे, स्थानिक वारे, ग्रहीय वारे, पूर्वीय वारे, पश्चिमी वारे, ध्रुवीय वारे, हंगामी वारे, नैऋत्य मोसमी वारे, ईशान्य मोसमी वारे, स्थानिक वारे, आवर्त वारे, प्रत्यावर्त वारे, दरीय वारे, पर्वतीय वारे, मतलई वारे, खारे वारे. प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त का असतो? उत्तर 1. ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात वर्षभर तापमान 0 अंश सेल्सिअसपेक्षाही कमी असते. 2. परिणामी तेथील हवा थंड असल्यामुळे हवेची घनता जास्त असते. त्यामुळे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त असतो. 2. पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर कोणता परिणाम होतो? उत्तर 1. पृथ्वीच्या परिवलनाचा परिणाम वाऱ्याच्या वाहण्याच्या दिशेवर होतो. 2. उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात, तर दक्षिण गोलार्धात ते मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. 3. आवर्त वारे चक्राकार दिशेतच का वाहतात?
उत्तर 1. एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो, तेव्हा आवर्त वाऱ्याची परिस्थिती निर्माण होते. 2. अशा परिस्थितीत सभोवतालच्या प्रदेशातील जास्त हवेच्या दाबाकडून कमी हवेच्या दाबाकडे वारे वेगाने वाहतात. 3. परिणामी पृथ्वीच्या परिवलनामुळे आवर्त वारे वळतात व चक्राकार दिशेत वाहतात. 4. आवर्त वाऱ्याची कारणे व परिणाम लिहा. उत्तर अ. आवर्त वाऱ्याची कारणे. 1. एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो. 2. सभोवताली हवेचा दाब जास्त असतो. आ. आवर्त वाऱ्याचे परिणाम. 1. आवर्ताच्या वेळी आकाश ढगाळ असते. 2. आवर्त वारे वेगाने वाहतात, त्यामुळे भरपूर पाऊस पडतो. 3. आवर्त वाऱ्यामुळे पॅसिफिक महासागराच्या पश्चिम भागात जपान, चीन, फिलिपाईन्स इत्यादी देशाच्या किनाऱ्यालगत विनाशकारी वादळे निर्माण होतात.